नमस्कार, व्ही एस न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. मी दीक्षा भावे. चला तर जाणून घेऊया अमरावती जिल्ह्यातील आजच्या महत्त्वाच्या बातमीविषयी.
स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा चौसाळा येथे कैलाश मोरे यांच्याद्वारे मुलांना स्कूल बॅग, ड्रेस वितरण करण्यात आले. चौसाळा हे गाव अचलपूर तालुक्यात असून या गावातील कैलाश मोरे यांनी मागील दहा वर्षापासून जिल्हा परिषद शाळेत मुलांना स्कूल बॅग व शालेय गणवेश वितरण करण्याचा कार्यक्रम नेहमी करत असतात. यावर्षी सुद्धा स्वातंत्र्य दिनाचे निमित्त साधून त्यांनी हा संदेश शाळेत दिला की आपण ज्या शाळेतून शिकलो त्या शाळेचे सुद्धा आपल्यावर उपकार असतात, त्या माध्यमातून थोडंफार का होईना या मुलांना मदत म्हणून हे कार्य मी करत आहे. शिक्षण हेच वाघिणीचं दूध आहे, त्याकरिता सर्वांनी शिकून मोठे व्हावे, आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करावे, गावाचे नाव मोठे करावे, असे यावेळी कैलाश मोरे यांनी म्हटले. सकाळी झेंडावंदन केल्यानंतर काही मुलांनी शाळेत भाषण देऊन शाळेच्या मुख्याध्यापकांनी सुंदर अशी व्यवस्था त्या ठिकाणी केली होती. यावेळी गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कैलाश मोरे, कल्पना मोरे यांच्या परिवारासह सरपंच सागर ठाकरे, पोलीस पाटील मंगेश मोरे, मुख्याध्यापक गजानन भोंडे, अंगणवाडीताई सुनंदा मोरे, शिक्षिका जयमाला बळे, ग्रामसेवक विजय इंगळे, बंडूपंत मोरे, माजी मुख्याध्यापक सदाशिवराव वानखडे, राहुल मोरे, हिरामन मोरे, रंगराव मोरे, बबनराव मोरे, प्रेमदास वानखडे, निलेश मोरे, अनिल मोरे, श्रीकृष्ण डहाये, सुनंदा मोरे, मोहन बारसकर, माया गवई, रीता मोरे, जया दांडगे, सूर्यकांता वानखडे, मंगला मोरे, अमृता वानखडे, रहाटे मॅडम ज्या उपसरपंच आहेत, तसेच नंदा मोरे, जयमाला मोरे, किरण मोरे, शीतल मोरे, पंकज सुपनेर यावेळी उपस्थित होते. आपल्या मनोगतातून कैलाश मोरे यांनी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो. आज पंधरा ऑगस्ट या ठिकाणी आपण या शाळेत साजरा करत आहोत, त्यासाठी सर्वांचं मी स्वागत करतो आणि आवर्जून या शाळेतील शिक्षक आणि शिक्षिका यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा, कारण त्यांच्याचमुळे हा कार्यक्रम होत असतो आणि आपण आपल्यासाठी टाळ्या वाजवतो, पण जे मुलं या ठिकाणी, कारण जिल्हा परिषदच्या शाळेत लोक शिकवासाठी आजकाल असं वाटतं त्यांना का कॉन्व्हेंटमध्ये गेले पाहिजे, पण या ठिकाणी ज्या पालकांनी या मुलांना या ठिकाणी ऍडमिशन दिली त्या मुलांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आज या ठिकाणी गावचे सरपंच ठाकरे साहेब, पोलीस पाटील साहेब, त्यानंतर आमचे सर्व गावकरी मंडळी, माजी पोलीस पाटील साहेब, हिरामण काकाजी, बंडू काकाजी, हे सर्व आणि मला ज्यांनी शिकवलं पहिल्या वर्गापासून ते आमचे वानखेडे गुरुजी, जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. कारण ज्या शाळेत आपण शिकतो त्या शाळेला कधी विसरलं नाही पाहिजे. लोक शिक्षण घेतात, मोठ्या मोठ्या पदावर जातात, नोकरीला लागतात, पण गावाला विसरून जातात. ज्या माणसाची गावासोबत नाळ जोडली राहते, जो माणूस गावाला विसरतो तो कोणाला विसरू शकतो. म्हणून जोपर्यंत आपण जीवन, मी एक मागील दहा वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे. फक्त एक वर्ष खंड पडली होती कोरोनाच्या काळात. मागील दहा वर्षापासून लोक मला म्हणतात आहे, कोणी देत असेल मोरेंना, कोणी काही, कोणीही मी कोणाकडून याच्यासाठी एक रुपया कोणाकडून घेत नाही. स्वतःच्या पैशानं विकत आणून हा उपक्रम जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी निरंतर चालू ठेवणार आहे. कारण मी या याच शाळेतून इथंच बसून आज या पदावर किंवा आज या ठिकाणी पोहोचलो. मी काही खूप मोठा लखपती नाही आहे, परंतु ज्या हिशोबानं मी कार्य करत आहे, आज अमरावती जिल्ह्यातले माझं काम नसून पूर्ण महाराष्ट्रभर, कारण मी एक असा उपक्रम राबवत आहे. माझं एवढं मोठं प्रोजेक्ट गव्हर्नमेंटनं सँक्शन करून दिलं आणि आज अमरावती जिल्हा पाच करोड रुपयाचं विपश्यना सेंटर बांधून रेडी झालं. आपल्या गावचे लोक आले होते, आहे ना? गव्हर्नमेंटकडून पाच करोड रुपये आणून चार एकर मध्ये, ते चार एकर माझं स्वतःचं शेत नाही गुरुजी, चार एकरही मला दान दिला. एक करोडाचं शेत मला एका व्यक्तीने दान दिलं आणि त्याच्यावर मी पाच करोड गव्हर्नमेंटचे आणून विपश्यना सेंटरची स्थापना केली. आता त्या ठिकाणी पंचवीस रूमचं बांधकाम चालू होणार आहे. त्या ठिकाणी एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या मुलांना निःशुल्क फ्री ऑफ कॉस्ट निवासी त्या ठिकाणी त्यांना अभ्यासिका ओपन करत आहे. म्हणजे बाहेरगावचे जे काही मुलं येतील तिथून M P S C U P S C म्हणजे अधिकारी घडवण्याचं काम आपण त्या ठिकाणून करणार आहोत. असा हा छोटासा उपक्रम माझ्या हातून होत आहे. म्हणून चौसाळ्यात जन्मलो हे मला माझं भाग्य समजतो आणि या ठिकाणी मला मान सन्मान जो दिला जातो त्यासाठी मी सर्वांचं धन्यवाद मानतो. आज हे सर्व माझ्या परिवारामुळे होते. यानंच जर मला साथ नाही दिली तर काही होईल का? माझा मुलगा सुद्धा आज एम बी ए करत आहे आणि दोन वर्षांत तो पी एच डी करून लंडनला जाण्याची त्याची तयारी आहे. तर हे स्वप्न जेव्हा साकार होतात तेव्हा आपल्याला वाटतं की आपण जीवनात आलो तर काहीतरी केलं पाहिजे. तर स्वतःसाठी सगळं जगतात, आपण आपल्या कमाईतला थोडासा हिस्सा दान केला पाहिजे.
असा संदेश दिला.